हॅलो गाईज, आता मी तुम्हाला अशी दिसत असेल कारण माझी जस्ट आंघोळ झालेली आहेत. आता वाजले आहे नऊ आणि आज किचन आम्ही सगळं रात्रीच मोकळं केलं आहे, म्हणजे खूप जास्त काम होतं. आता कलरचं काम चालू आहे, त्याच्यामुळं मला काल काय वेळच भेटला नाही दाखवायला. I think clip काढली वाटतं कोणीतरी, त्याच्यामुळं सगळं धावपळीतच दिवस गेला काल. पण संध्याकाळी काम झालं की मी आम्ही हे सगळं वरच्या रूममध्ये ठेवलं नेऊन, कारण की हे पण मोकळं केलं आम्ही, कारण की कलर द्यायचा आज किचनला एक हात फक्त, म्हणजे एक लेअर फक्त. आणि हॉल आमचा आज कंप्लीट होईल आज, आणि इकडं पण होईल अर्धं काम. तर सकाळी दीदी नाही आहे, पप्पा नाही आहेत घरी, त्यामुळे आमच्या दोघींवर इकडे ती कपडे धुते, कारण की पाणी पण आलं आहे, म्हणजे एवढं सगळं एकत्रच आलं आहे, त्याच्यामुळं खूप गडबड झालेली आहे. आणि मी आता जेवण बनवते, नाश्ता करून दिला दीदीला उपीट, आणि तिला खूप जास्त आवडलं उपीट, आणि मला मी खाल्लं नाही अजून, आता मी नंतर खाईल. मस्त झाले उपीट. तर नाश्ता झाला, आता जेवण बनवते. मी बनवते मसाले भात, कारण की कुकर लावायला एवढा टाईम नाही आहे, म्हणजे तो काय झटपटच होतो, पण सगळ्यांना असं वाटतं की मसाले भात म्हणजे खूप असं साधं जेवण आहे, पण नाही, वरण भातापेक्षा मसाले भात हेल्दी पण आहे. आणि वरण आणि भात एकत्र खाण्यापेक्षा एकच खायचं, <laughs> त्यात व्हेजिटेबल जास्त टाकायचं, म्हणजे हेल्दी होऊन जातो तो. काय काय ना असं वाटतं मसाले भात, हम्म, अरे मसाले भात आणि उलट मला तर वरण भातापेक्षा मसाले भात जास्त आवडतो, एकदम झटपट होतो आणि हेल्दी पण आहे. भाज्या सगळ्या ज्या असतील त्या भाज्या ॲड करून टाकायच्या भातात, झालं हेल्दी. आणि वरणनी कसं होतं, ॲसिडिटी होते आमच्या घरात, तर वरणने ॲसिडिटीच होती मम्मीला वगैरे, त्याच्यामुळं आम्ही प्रेफर करतो मसाले भात. म्हणजे रोज नाही, रोज वरण भातच असतो आमच्याकडं, पण असं कधीतरी कंटाळा वगैरे आला, जरा वरण भात खाऊन कंटाळा आला तर. आणि चांगला मसाले भात केल्यानंतर सारखा खाऊ वाटतो, त्यामुळे आम्ही चांगला म्हणजे आमच्या तिघी पण आम्ही भारी करतो मसाले भात, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना जास्त आवडतो मसाले भात. दीदी तर पुलाव एक नंबर करते, मसूर पुलाव. मसूर नाही I think, आम्ही सारखं मसूर पुलाव करतो, त्यामुळे मसूर संपलेत आमच्या घरातले, नाही आहे. तर चला मी तुम्हाला एक झलक दाखवते. एक मिनिट, बारीक गॅस करू दे मला, नाहीतर झलक दाखवण्यात इकडं पिक्चर होऊन जायचा.
मला असं फील होते, काय म्हणतात, असं वाटते स्वयंपाक करून मला ऑफिसला जायचंय <laughs> बाहेर. तसं माझी घाई गडबड चालली आज. चला तुम्हाला मी एक झलक दाखवते आता एक. तर असा व्हाईट कलर आधी दिलेला आहे आणि इथलं आम्ही सगळं हे आपला सोफा सगळा <laughs> एकत्र करून ठेवलेला आहे. सकाळी दिदीने मी पटकन ती जायच्या आधी आम्ही एकत्र केला आणि मस्त आता एवढा उजेड वाटतोय ना एकाच हातात. आणि हा आधी होता कलर आणि आमचे स्टिकर पण गेले. आता आम्ही नवीन लवकरच काहीतरी करणार आहे इथं एक, आम्ही ठरवले ते तुम्हाला बघायलाच भेटेल, आता सांगत नाही. आणि हा आमचं किचन आहे ना, हे बघून घ्या कलर. <laughs> आता हे देवघर फ्रीज इथं मध्ये येईल, म्हणजे बाजूने त्यांना सगळं काम करता येईल. आणि आमच्या घरात खूप जास्त पसारा झाला आहे, सगळं मेसी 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 सगळं. आणि एवढीच आम्ही भांडी ठेवलीत आम्हाला वापरायला. आणि हे सगळं माझा पसारा आहे इथं किचनमध्ये. आणि हे कसं दिसतंय ना, हा कलर खूप छान होता मारल्या मारल्या आधी, आणि ते कसं झालं बघा फोडणीने. आमच्या ही भिंत खूप जास्त फोडणीने घाण होती, तर ह्याला डार्क कलर येणार आहे आणि इकडं वेगळा कलर, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेलच आता आमचं ह्यावेळेस खूप मस्त कलर होणार आहे. हॅलो मम्मी, कसं काय?
चाललंय काम.
<laughs> मम्मीने आमच्या खूप जास्त कपडे काढलेत धुवायला, म्हणजे पडदे वगैरे. आता आमचं साफसफाई पण चालू होईल कारण की गणपती आहे आणि आमच्यात प्रत्येक सणाला आम्ही साफसफाई करतो. आता गणपतीत केली ना साफसफाई, म्हणजे डीप क्लिनिंग हा, म्हणजे भांडीपासून सगळं, भांडी कपडे सगळे, काय म्हणतात हंतरुण, ते लोक फक्त दसऱ्यात आणि दसऱ्यातच करतात यार, आमच्याकडं दर्शनाला करतात, म्हणजे गणपती, नवरात्र, दिवाळी, इवन फराळ झाला की तेलकट हात नाही का जायला लागतात तेव्हा, परत संक्रांतीला, म्हणजे वर्षातून आमची डीप क्लिनिंग चार वेळा होती. आणि असं पण मम्मी आहे ना, जर तिला डबे असे घाण दिसले ना आम्ही हात वगैरे लावलेला, तर मग ती धुवायला काढते लगेच. आमच्यात असं आहे, एवढी साफसफाई लागते. आता हे तुम्हाला असं वाटत असेल हे बघून की तुम्हाला साफसफाई नाही लागत, पण हे मेसी झालंय म्हणून. <laughs> तर खूप जास्त आम्हाला डब्याला पण हात लावून देत नाही, लावून देत नाही मम्मी. मी खूप फास्ट बोलते कारण की मला सवय लागली खूप जास्त फास्ट बोलायची. तर मम्मी आम्हाला म्हणते मी काढून देते तुम्हाला डब्यातनं, पण तुम्ही अजिबात हात नाही लावायचा असं. तर चला आता मला काय वेळ नाही भेटणार दिवसभर दाखवायला असं काय काय, पण बघू थोडे थोडे मी क्लिप घेते. आज माझ्यावर जबाबदारी आहे मोठी. <laughs> चला बाय.
हे बघा कशी आता तोंड लपवती. आणि तिला म्हणते मी, अगं आपलं आफ्टर बिफोर आता झालंय, कलर फायनल झालाय हॉलचा, तर दाखव म्हणते. तर हे बघा कशी तोंड लपवून बसली. आम्हालाच घ्यायला लागते. बघा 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 काय काय.
फायनली आमचा कलर झालेला आहे हॉलचा. बघा किती छान. हे बघा, असं आहे, असं आणि असा mix mix up mix up.
हाय. <laughs> तर ती बाथरूममधून हाय ओरडली जोरात, ती गेली आंघोळीला. तर मी ब्लॉग स्टार्ट केला कारण मी काल दिवसभर घरी नव्हते. ह्यांनी घेतलाय नाही घेतलाय मला माहीत नाही, पण म्हटलं तुम्हाला आता एक स्टोरी सांगावं सगळं. सा नाईंटी पर्सेंट झालाय. एक म्हणजे एक हात असतो ना जो शेवटचा, तो आज देणार आहे आम्ही. आणि किचनचं फिफ्टी पर्सेंट काम पूर्ण झालंय असं झालेलं आहे. आणि हॉल इतका छान दिसतो. मी काल घरी नव्हते पण शेड. तर आम्ही केलंय आता कलरचं काम. सगळ्यांना माहिती आहे कलरचं काम चालू आहे आमचं. मला असं वाटतंय हा कलर दाखवावा का नको,
मी दाखवलंय तर म्हणजे व्हिडिओ काढलाय.
तर हा कलर मला असं वाटतंय दाखवायला नको. तर आत्ता आम्ही आमचा उद्यापर्यंत हॉल सगळा सेट होईल, तर मला असं वाटतंय एक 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 दाखवावा. ह्याच्यावरून अंदाज आला असेल की आम्ही काय थीम केली आहे ह्यावेळेस. थोडंसं जरा चेंज केलं आहे आम्ही, आउट ऑफ जाऊन केले काहीतरी, पण मस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय. आणि नेहमी आमच्या भिंतींना सेम कलर असायचा आणि इकडं वेगळा असायचा. आता आम्ही ह्यावेळेस इकडं क्रीम कलर केलाय आणि इकडचा कलर बघण्यासाठी पुढचा पार्ट नक्की बघा. आम्ही ते वॉच परत थोडेसे शोपीस वगैरे पण मागवणार आहे, कारण त्याच्यामुळं शो येणार आहे. आणि मेन म्हणजे आमचं किचनचं जे स्टिकर होतं ते पण गेलेलं आहे. त्याच्या जागी पण एक आयडिया आहे डोक्यात छान, ती पण करणार आहे आम्ही लवकरच. आता किचनचा कलर आज होईल आणि उद्या बेडरूम. तर आता आमचं संडे मंडेपर्यंत काम होतंय. आणि मी पावसाचं वातावरण असल्यामुळं ना कलर लवकर हे वाळत नाही, त्याच्यामुळं थोडं स्लोमध्ये द्यायला लागतं त्यांना पण कलर, का ऑप्शन नाही आहे. तर आता हॉलचा एक एक शेड परत देणार आहेत त्याच, त्याच्यामुळं आज थोडंसं हॉलचं पण निघल काम आणि किचन कंप्लीट होईल आज, होप सो. आणि ते बरोबर सहा वाजता जातात, त्याच्यामुळं असं आहे. आता आम्ही सगळं किचनचं सगळं सामान परत आम्हाला बेडरूममध्ये न्यायचं आहे आणि हॉलमध्ये ठेवायचं आहे निम्मं. तेच चालू आहे आमचं सगळं, शिफ्ट शिफ्टिंग वगैरे तेच चालू आहे. तर पार्ट टूमध्ये घराच्या कलरच्या बघायला मिळेल पूर्ण घराची टूर आणि आम्ही काय चेंजेस केलेत ते पण थोडंसं बघायला मिळेल. तर मला आता ते बघायचं आहे, मला वॉच पण मागवायला लावलं आहे मम्मीनी, ते पण मला आता ऑनलाईन बघणार आहे मी. चलो बाय.
तर मी ह्या पसरात वर करत बसलेले आहे. सकाळपासून मला इथं कोपऱ्यात जागा दिलेली आहे, कुठंच जागा नाही आहे आमच्या घरात, कारण की कलरचं काम चाललंय.
मी मग एक खाल्ली, अख्खी भूक लागली.
आणि आम्ही मस्तपैकी आज डायनिंग टेबलचा आम्ही आस्वाद घेणार आहे, कारण की आम्हाला जागाच नाही आहे जेवायला कुठं बसायला.
मी आज जाते
तुम्हाला मी दाखवते पप्पा कसे बसलेत.
पाणी
आणि मला काहीच
हाय
पाणी लोक आपले.
सापडत नाहीये.
डॅडी, हाय.
चिमटा चिमटा
अरे तिथं होता ना.
हाय.
हे बघा हे, आणि दीदीने हे आणलेले आहे मस्त सॅलड करून. आणि आम्ही आज केलेली आहे भेंडीची भाजी आणि पोळी. कसं वाटते पप्पा जेवायचं? कसं वाटतं इथं जेवायला?
ओके.
खीर
माझ्या टेबलवर सगळेजण बसलेत. आणि आज नैवेद्य होता आमचा खीर कानवले. तर हो, आमची सुनबाई वाढती, पण आम्ही मी दाखवू नाही शकत, कारण की आमचा कलर आहे ना तिकडं मागं.
मी सगळ्यांना वाढतीये. हो,
सुनबाई नाही आहे तू आमच्या घरची. तर चला मस्तपैकी आम्ही जेवतो.
तू नसती तर असंच केलं असतं मम्मीने, तिला सांगितलं असतं सगळी कामं.
<laughs> इथं बघा मी कसं बसलेले आहे कोपऱ्यात एकदम.
अगं इथं काहीतरी राहिले अजून.
पाणी,
मीठ मीठ.
मला खूप झोप आली आता.
खीर
चला जेवतो आम्ही, बाय बाय. हे फीचर बंद झालंय का व्हॉट्सअपचं?
होय, वरण कशाला लागतंय तुला आताच?
असं बलून येतो,
अगं इथं आणून ठेवते.
एका कुंड्यात आणून ठेव.
हम्म.
बंद झालं वाटतं फीचर ते.
कसं काल दाखवत होते भाऊजींना.
लॅपटॉप कशी पडली
Hi guys, <laughs> after long time नाही म्हणता येणार, काय माहिती मी कधी बोलले होते मला पण आठवत नाही. I think काल, हां काल माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडला. तर मी ते नाही का माझ्या डोळ्याखाली उडलं बघ, त्याच्यानंतर मी लॉगच नाही केला. I think थोडंसं असं नाही का फोर टाईप झालं होतं, फोर टाईप इथं फोड.
मला व्हिडिओ कॉल करून सांगितलं.
तर मी मसाले भात करत होते, तुम्ही लास्ट क्लिप क्लिप बघितली असेल मला असं वाटतंय. तर तिथं मी भात टाकत होते, त्याच्यात तांदूळ पाण्यात, गरम पाण्यात उकळत्या. तर ते भात टाकताना त्यातलं पाणी डायरेक्ट माझ्या हिथं उडलं, direct cut to cut eyes म्हणजे डोळ्याच्या खाली. एवढं डेंजर मला असं भाजलं सारखं नाही का, गरम गरम लागलं ना, पटकन मी पाण्याने धुवून काढलं आणि तिखट पाणी उडलं, त्याच्यामुळं बरं झालं डोळा माझा वाचला. म्हणून त्याच्यानंतर मी लॉगच नाही केला. काय माहिती सांगितलं का नाही मी, मला वाटतंय नसेल सांगितलं. तर हां, दीदीला लगेच व्हिडिओ कॉलवर सांगितलं.
तुम्हाला सांगितलं व्हिडिओ कॉल करून.
आज आहे आमचं किचन फायनल झालेलं आहे आणि हॉल फायनल झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज ना माझं काम झालं, मी मम्मी पप्पांना मदत करू लागले. अख्खी फरशी घासून काढली आम्ही, फ्रीज घासला मी, सगळं आम्ही म्हणजे माझा तर हात दुखायला लागलेला आता खूप जास्त, कारण की काम करून हे काम करायचं आणि ते पण घासाघासी, खूप डेंजर डिफिकल्ट काम हे. आणि आमचं किचन अख्खं अर्ध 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 वरच्या रूममध्ये आहे आणि अर्ध हॉलमध्ये आहे. ते पण असं कुठं पण खाली खाली गेलेलं आहे, कारण की भांडी आता सगळे आम्हाला घासायचे आहेत त्यामुळं.
काय सापडत नाही घरात.
आणि हिला मी तर पावडर पण नाही, केस पण नाही विंचरले, तसेच चालले मी आता. आम्ही चाललोय बाहेर, मी सांगते तुम्हाला. पण हिला पावडर, कंगवा सगळं तिला शोधायला लागते आता. किती वेळ झाला तुला आवरायला?
जाऊ दे आता, नाही लावत आता, जाऊ दे. अगं मला
काय करायचे पावडर? मी तर अशीच
टिकली
बाई कधीपासून तू टिकलेला लागली. मी फक्त माझी तर नेहमीचीच टिकली असती, फक्त केस बांधले क्लचरनी आणि चालले डायरेक्ट मी.
चल चल चल.
आणि आम्ही चाललेलो आहे जेवण आणायला पार्सल, कारण की कोणाच्या ताकदच नाही आहे की करायचा स्वयंपाक आणि आमचं किचन पूर्ण राडा झाला, त्यामुळं मग आम्ही. आणि हे आमचं बेडरूम आज आम्ही काय म्हणतात त्याला, पुट्टी नाही प्रायमर लावलाय, पुट्टी लावणार आहे उद्या. तर हो कशी करते कसं दाखवतं हे बघ. आता तिची केस तेलकट झालीत वाटतं.
हो.
What is this behaviour. आणि हे बघा, हाय गाईज. <laughs> आणि आमच्या किचन मध्ये ओ बाप्पा, <laughs> what a light यार. तर गाईज एवढा आम्ही मस्तपैकी घासून काढले ना फरशी, मी तुम्हाला दाखवते, वेट. तर फरशी एवढी लखलख करत आहे आणि हा आहे आमचा फायनल कलर. आणि इथं व्हाईट आलेला आहे कारण की पिंकला दुसरं कुठलं जात नाहीये. अजून थोडंसं घासायचं आहे आम्हाला. हे हे व्हाईट दिसते ना, व्हाईट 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 व्हाईट. फरशी आम्ही सगळी घासून काढली आणि मी फ्रीज घासून काढले, एकदम नवीन फ्रीज दिसतं आता, एकदम चकाचक. आणि सगळं घासून काढलं आम्ही, हे ट्रॉल्या वगैरे सगळं घासून काढलं. आणि दिवसभर मी अपडेट द्यायला नव्हतं, त्यामुळे मी फटाफट अपडेट देत आहे की आमच्या घरात आत्ता सध्या काय चाललंय. आणि हे बघा किचन बघा तुम्ही, असं वाटतं नवीन घरात आलोय आम्ही. आणि आम्ही पसारा लावतोय आता सगळा. तर it's okay, चालतं म्हणून आम्ही पार्सल आणायला चाललोय, कारण की माझे तर हात पूर्ण गेलेत, एवढे दुखतात आहेत माझे. आता रात्री बघा हात सुजणार आहेत माझे. फायनली आम्ही आलेलो आहोत, म्हणजे कधी झालोय घरी, आम्ही सगळं घरी आवरलं आणि सगळा पसारा आम्ही आम्हाला जागा केली इथं बसायला. नाहीतर इकडे बघा असा आमचा पसारा आहे सगळा. आम्ही चौघांनी मिळून केलं फास्टमध्ये पटकन सगळं. आता फक्त आणि आम्ही आज इकडे झोपणार आहे कारण की बेडरूममध्ये सगळा पसारा आहे, मध्ये घेतले आम्ही कपाट वगैरे. आणि जेवण आणल्यामुळं खूप सारं नाही का आमची काय म्हणतात त्याला कधी ती
वाचलं.
वाचलं आमचं, एनर्जी नव्हतीच आमच्या ह्याच्यात, एनर्जीच नव्हती अजिबात.
कारण किचन आमचं बंद होतं आज.
आणि किचन पण सगळं मेसी तुम्हाला मगाशीच दाखवलं. तर आता खूप जास्त भूक लागली आहे कामं करून, त्याच्यामुळं काय सुचत नाही आता बोलायचं. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणलं.
तर आम्ही असं नान आणलेत आकांक्षाला आणि मला.
संध्याला चालतील का?
ही पनीरची भाजी, शेवभाजी, कांदा, मीठ. त्यांनी ह्यावेळेस काकडी वगैरे काय दिलं नाही, कांदा दिलाय. आणि आम्ही सूप मगाशीच पिलं. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यात काय नाही आहे, ह्याच्यात नान नान आहे बहुतेक, नान अशी नान आहे.
तर गाईज मी आता खूप घाण पडले असते, मी बसून घेते बाबा.
इतकी घाण पडले असते, मी घसरले. आम्ही पप्पांना आणत होतो भिजायला इकडं, तर ते काय आले नाही. आणि मला ना असं हार्टबीट्स वाढल्यात माझ्या, कारण की मी पडले असते, खूप डेंजर पडले असते, फ्रॅक्चर.
पप्पा म्हणतात मी पडलो असतो.
आणि पप्पांनी काय केलं माहिती का, मी पडले <laughs> मला धरायचं सोडून मलाच मारत, मलाच फटका हाणला पप्पांनी, कारण की त्यांना आम्ही पावसात भिजायला आणत होतो.
पप्पांनी इतकं घाण केली आता बागेची आपल्या. सूर्यफुलाला कळी आलती, ते अख्खं झाड पडलंय वाऱ्याने.
आता काय माहिती का, ज्यांनी झाडे लावली त्यांनी तुम हे करायचं.
हे बघ सगळे शेवगा जाऊन झाला.
आणि मला साडी घालून हे करायचं होतं, व्हिडिओ करायचं होतं पावसात. तर काय करू दीदी, येतोय पाऊस.
आवड की बघ इथे काही ड्रेस घाल.
हो बघ कुठला. आमची वरची रूम पण सगळी पसारामय झालेली आहे, तर थोडस पावसात भिजू द्या. <laughs> मला थंडीच वाजायला लागली दीदी अचानकच.
हो, झेंडूला कळ्या आल्यात.
हो तिकडचं तर एवढीच रोप आहे दीदी, ऐक ना, तिकडचं तर एवढीच रोप आहे, त्याला पण आले.
नको भिजू, ऐक भिजू नको.
माझ्या मोबाईलवर पाणी पडते.
होय
गाय आम्ही भिजतोय खूपच जोरात.
मी आ- माझा अवतार खूप घाण झालाय.
असा थंडीवाला पाऊस आहे हा, थंडीवाला.
तू नको भिजू मग, जर तसं होत असेल ना तर नाही भिजायचं मग.
कपड्यात हा बघ
नको भिजू, जा आत बस आत.
काटा आला.
आणि भिजायचं म्हणते.